नमस्कार मंडळी, आज माझ्या vlogचा अठरावा दिवस, अठरावा की सतरावा. नमस्कार मित्रांनो, आज माझ्या vlogचा अठरावा दिवस. तर आज मी सकाळ सकाळ नाही उठलो, आज थोडासा लेट उठलो मी. आज उठलो मी बरोबर सात वाजता. सात वाजता पाणी मारायला घेतलं, कारण ऑलरेडी पाणी भरलेलं होतं. पाणी शेवटी मारून झालं आहे. मित्रांनो, हा निसर्ग बघा किती सुंदर आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा असे पक्षी तुम्हाला दिसतात काय. मित्रांनो, आमचा एक कामगार आलाय, आम्ही जातो आता ग्रीड भरायला. बघा मित्रांनो, अजून किती ग्रीड उरलाय. आणि हा आमचा प्राजित दा. मित्रांनो, साडेतीन ब्रास ग्रीड होती, बघा किती खाली झाली. तर आज दुपारपर्यंत कदाचित ग्रीड संपेल. संपेल ना पाहिजे माहीत काय.
तर मित्रांनो, फायनली लोड बेरिंगसाठी फळ्या आल्यात. या बघा, एवढ्याच आहेत. तर मित्रांनो, ग्रीड काय संपायचं नाव घेत नाही, पण नाही संपत आलंच आहे. हे बघा दोघे कसे काम करतायत, मी आरामात बसून शूट करतोय. तर मम्मी घरात नव्हती म्हणून मी आलो घरात चहा बनवायला. काम करताना चहा पिल्यावर खूप तरतरी येते. तर मित्रांनो, आम्ही विंडोसाठी ग्रिल डिसाईड करत होतो आणि मला ही ग्रिल खूप आवडली होती.
हे दादाला आवडलं, हे आवडलं, आवडले म्हणजे मस्त. त्यात गॅप जास्त आहे म्हणतो.
तर मित्रांनो, आजच्या vlogसाठी एवढंच.
गाडी
भेटू उद्याच्या vlogमध्ये. Bye bye.
कसलं वाटतं नाही.